Nashik breaking. नाशिक - छगन भुजबळ, मंत्री*. लाडकी बहीण पुरुष लाभार्थी रोहित पवार आरोप.
- पुरुष कसं काय लाभ घेणार
- त्यांचे म्हणणे कळले नाही
- पुरुष नावे ताबडतोब कळतं
- त्यांना काय म्हणायचे आहे पाहावे लागेल
- महिलांना पुढे करून काही पुरुषांनी घेतलं का पहावे लागेल
- पुरावे द्यावे हेच माझे म्हणणेही
- गरजू महिला फॉर्म भरताना पुरुष असतात. मंत्री फोन टॅप रोहित पवार आरोप.
- मला तसे काही वाटत नाही
- माझे फोन चालूच असतो
- त्यांना काय म्हणायचे आहे माहिती नाही
कुंभ काम
- कारभारी आहेत प्राधिकरण आहे
- पावसात कोणते काम सुरू होणार
- ऑफिस वर्क आहे
- त्यात कामाची कंत्राटदार नेमन्यापासून पूर्ण केलं पाहिजे
- मान्सून संपल्यावर काम सुरू झाली पाहिजे
- लिखापडी टेंडर आटोपलं पाहिजे
कोकाटे राजीनामा.
- अजित दादाने सांगितले आहे मला माहिती नाही
मंत्री वाद मिसाळ आणि शिरसाठ.
- या गोष्टी बाहेर येता कामा नये
- काही अडचणी असेल तर मुख्यमंत्री यांच्याकडे जायला पाहिजे
राऊत दरोडेखोर आरोप.
- बरेचशे मंत्री उद्धव ठाकरे यांच्या मत्रिमंडळात देखील होते ना.
- विरोधी पक्षात असल्यावर काम आहे सरकारवर हल्ले करणे
- विरोधी पक्षनेत्याचं काम काय आहे
- म्हणून तर लोकशाहीत दोन्ही पक्ष आहे
- आरोपानुसार दुरुस्त काम करणे सरकारचे. हनी ट्रॅप मुख्यमंत्री दावा.
- मुख्यमंत्री यांनी सांगितल्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. ऑन मुंडे मंत्रिमंडळ वापसी.
- अजित दादा निर्णय घेणार. ऑन त्र्यंबकेश्वर मंदिर गळती.
- मी पर्यटन आणि पी डब्ल्यू डी मंत्री असताना हा मुद्दा सतत पुढे येत होता. स्टेट आणि सेंट्रल पुरातत्व मुद्दा पुढे यायचा. जुन्या इमारतीचे काम करायचे. आपण पैसे देत असतो. त्यावेळी आपण काम केलं होतं. शेकडो वर्षाची मंदिरे आहेत. लक्ष दिले पाहिजे. त्र्यंबकेश्वर मंदिरातील गळती थांबली पाहिजे. वास्तू खराब होते. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक.
दुर्लक्षामुळे बारा पैकी एक असलेलं मंदिर आहे त्याला कुठेतरी धोका निर्माण.
आणि त्याला जोडून साहेब अजून एक विषय.
असं आहे, मी ज्या वेळेला पी डब्ल्यू डी मंत्री आणि पर्यटन मंत्री होतो त्यावेळेला सुद्धा हा मुद्दा सतत पुढे येत होता. कारण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणजे हे पुरातत्व खात्याकडे काही स्टेट पुरातत्व, काही सेंट्रलचे, तर ही मंडळी जे आहेत काम करायला देत नव्हते. मग आम्ही त्यांना पैसे द्यायचो की बाबा ह्या कामाचे जे आहेत एवढे पैसे मंजूर आहेत, ठीक आहे तुम्ही काम करा. आणि मग त्यांच्याकडे जे आहे ह्या जुन्या इमारतीचं काम करण्यामध्ये एक्सपर्ट असलेले असे जे आर्किटेक्ट आहेत त्याचे इम्पॅनल्ड ते केलेले आहेत, नाव असतात त्यांच्यापैकी, त्या ते एकाला नेमतात आणि त्यांच्याकडून ते कामं करून घेतात आणि पैसे जे आहेत आपण त्यांना देत असतो. मला असं वाटतं आपण त्र्यंबकेश्वरच्या मंदिराचं सुद्धा काम केलेलं मला आठवत आहे.
त्यावेळेला सुद्धा. पण एक आहे का ते मंदिरं किंवा हे सगळे आहे ते शेकडो वर्ष जुनी आहेत, पुन्हा पावसाला ते तोंड देत आहेत. मग अशा वेळेला त्या पुरातत्व खात्याने जे आहे पुन्हा एकदा ते पाहिलं पाहिजे. नवीन बांधलेल्या आमच्या इमारती त्या सुद्धा गळतात, पण म्हणून प्रत्येक पावसाळ्याच्या वेळेला कुठे जिथे जिथे गळती होत असेल तिथे आता नवीन नवीन प्रकारचे जे आहेत हे प्रॉडक्ट्स येत आहेत ते जे गळती बंद करू शकतात. तर हे काय आहे ते शोधायला पाहिजे, त्याने ताबडतोब त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे आणि ह्या गळती थांबवायला पाहिजे. ह्या गळती जर वाढत वाढत गेल्या तर ते आणखीन जे आहे ते त्या वास्तू जे आणखी खराब होते. पण आता त्या, त्या, त्या संदर्भात मग जे आता तुम्ही मला पहिल्यांदा सांगितलं, मी बोलेन त्यांच्याशी. ठीक आहे. पुरुषाचं नाव ऐकलं कसं कसं काय त्याला पैसे देतील कोण? त्यांचं काय म्हट-, म्हटलं ते मला काय कळलं नाही. पण पुरुषांची नावं ताबडतोब आपल्याला कळतं ना, हा पुरुष आहे ते नाही. पण त्यांना काय म्हणायचं होतं, त्या पुरुषांनी महिलांची नावं पुढे करून त्यांनी घेतली की काय काय कसं आहे हे सगळं पाहिलं. असं आहे की त्याच्यावर ताबडतोब मला काय सांगता येणार नाही, परंतु जर काय असं असेल तर ते चौकशी करते. आणि पुरुषांनी असं पुरुष पुरुषांना मिळणं शक्य नाही.
अजितदादा म्हणतायत
पुरुषांनी काय महिलांना पुढे करून काय केलं असेल आणि चुकीचं काय केलं असेल तर शेवटी आपल्या घरातल्या महिलांचा फॉर्म सुद्धा पुरुषच भरणार आहे, पण त्यांच्या नावाने भरला का महिलेच्या नावाने भरला आणि तो चुकीचा भरला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
पुरावे द्यायला पाहिजे असं अजितदादा म्हणतायत, नुसतं बोलून उपयोग नाही. या संदर्भात काही पुरावे असतील तर रोहित पवारांनी द्यावे.
आणि तेच माझं म्हणणं आहे ना की मलाच शंका येते की पुरुषांच्या नावाने तर देणं शक्य नाही, मग कोणी पुरुषांनी काय केलं? आता आमच्या इथे सुद्धा काही कार्यकर्ते बसले होते आणि त्या गर-, गरजू महिलांचे फॉर्म भरत होते. तर आता महिला बऱ्याचशा ठिकाणी जे आहे त्यांना फॉर्म भरणं वगैरे पुरुष मदत करतात, मग नक्की काय आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे. पुढे
आरोप या सगळ्या प्रकरणामध्ये केले जातात, दावे केले
असं आहे की एकदा मुख्यमंत्र्यांनी ते सुद्धा विधानसभेत बोलल्यानंतर मला असं वाटतं त्यांच्यावर आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे.
साहेब, कृषी घोटाळ्यामध्ये नवीन अजितदादा म्हणतायत पुनर् त्यांच्या वापसीचा, मला वापसीचा
मला काय कल्पना, अजितदादा निर्णय घेणार त्याच्यावरती काही योग्य वेळेला काय
जातात. त्र्यंबकेश्वर मंदिराला गळती लागलेली आहे. गाभाऱ्यामध्ये देखील पावसाचं पाणी त्या ठिकाणी.
किंवा फोन टॅप होत आहेत आणि त्याच्यामुळे अनेक मंत्री जे आहेत ते फोन स्विच ऑफ करून बसले असं रोहित पवार म्हणतात.
मला तसं काही वाटत नाही. आम्ही फोन करतो बाबा तर माझे तर फोन घेतात, काय कोणी बिझी असेल तर तो सांगतात की नंतर बोलतो. आता माझा सुद्धा जे आहे फोन चालूच असतात. काय आता कोणाचं काय आता ते त्यांना काय माहिती आहे ते मला काय कल्पना नाही.
साहेब, नाशिकमध्ये
अजितदादा आज पक्षातील वरिष्ठ
असं आहे की अजितदादाने स्पष्ट सांगितलेलं, आम्ही मंगळवारी त्या ते त्यांना भेटणार आहे, चर्चा करणार आहे, नंतर काही निर्णय होईल ते करतील अजितदादा. मला काय कल्पना नाही,
कोकाटे गेल्यानंतर धनंजय मुंडे यांची एंट्री होऊ शकते अशी आता.
मला काय माहिती नाही, मी ते कसं सांगणार? म्हणजे अगोदर सीट जागा खाली नाही आहे, तुम्ही त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारून मला काय उत्तर मी देणार?
संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यामध्ये पत्रव्यवहाराच्या माध्यमातून घेतली ती घेतली होती.
काय वाचलं नाही मी, पण आता सगळ्यांनी जे आहे जरी काय असं सांगायचं असलं तर या गोष्टी बाहेर येता कामा नये. मंत्री मंत्री किंवा मंत्री राज्यमंत्री काय असेल तर शक्यतो बाहेर येता कामा नये, ते त्यांच्यामध्येच ते चाललं पाहिजे. काय अडचण असेल तर मुख्यमंत्र्यांकडे जाऊन ते सोडवायची.
संजय राऊतांनी साहेब आज
माझं म्हणणं असं आहे की जे कोणी या कुंभमेळ्याचे कारभारी आहेत, मग ते प्राधिकरण आहे, काय आहे काय, पावसामध्ये कुठलं काम सुरू होणार ते सांगता येणं कठीण आहे. परंतु या वेळेला जेवढं ऑफिस वर्क आहे त्याच्यामध्ये त्या कामाची जे आहेत जे काही कंत्राटदार नेमण्यापासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ताबडतोब त्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत आता. आणि याला फेअर सीझन आपण म्हणतो, जो साधारणपणे मान्सून संपल्यानंतर चार महिन्यानं सुरू होतो, त्यावेळेला जोमानं ही सगळी कामं जी एकदम सुरू झाली पाहिजे. आणि तोपर्यंत जो आहे हे सगळे लिखापडी जे काय टेंडर पेंडर ते सगळं सगळं आटोपलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि मी त्यांना मी बोलेन.
ते कोकाटे सरकार आहे, फडणवीस सरकार, या सरकारमधले पंच्याहत्तर टक्के मंत्री हे युसलेस आहेत, दरोडेखोर आहेत, अशा स्वरूपाचं गंभीर वक्तव्य संजय राऊत यांनी.
आता याच्यातले बरेचसे मंत्री जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होतेच ना,
हो, हो.
बरेचसे होते मला.
पण सर, राऊत रोज नवीन नवीन नेत्यांना टार्गेट करतात, काहीतरी.
तर काय आता विरोधी पक्षात असल्यानंतर त्यांचं कामच आहे की सतत सरकारवर हल्ले करणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी त्यांना दोष देऊ शकणार नाही. मग विरोधी पक्षाचं काम काय, विरोधी पक्ष नेत्यांचं काम काय सांगा? त्यांचं कामच आहे की जे काय त्यांच्याकडे माहिती मिळेल त्यानुसार जे सरकारच्या सरकारवर हल्लाबोल करणं हे त्यांचं काम. अर्थात म्हणून तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीमध्ये आहेत. आणि मग त्याच्यातलं जे काही जर समजा आरोप खरे असतील ते दुरुस्त करणं जे आहे ते सत्ताधारी किंवा सरकारचं काम असतं.
साहेब, मुख्यमंत्री.